आज आपण बोलणार आहोत मिठाविषयी. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाचा डबा कधीच रिकामा ठेवू नये, त्यामुळे आर्थिक चणचण निर्माण होते आणि वास्तुदोष निर्माण होतात. त्याच्या विरुद्ध जर मिठाचे उपाय केले तर आपल्याकडे खूप पैसा येऊ लागतो, म्हणजेच आपल्यावर लक्ष्मीची कृपा होते. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. मीठ कायम काचेच्या बरणीतच भरून ठेवा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाकून ठेवा, त्यामुळे लक्ष्मीची कृपा प्राप्त होते व कधीच पैशाची कमी पडत नाही. घरात वास्तुदोष असतील तर काचेच्या बाउलमध्ये मीठ भरून ठेवा आणि ते मीठ बाथरूममध्ये ठेवा. 1 महिन्याने ते मीठ फ्लश करून नवीन मीठ भरा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतील. चपाती बनवण्याच्या आधी तव्यावर 1 चिमूट मीठ टाकून पुसून घ्या आणि मग चपाती बनवायला सुरू करा, त्यामुळे राहू, केतू आणि शनीची कृपा राहते. मीठ कधीच कुणाला हातावर देऊ नये किंवा उसनेही देऊ नये. शेजारी पाजारी मागायला आले तरी मीठ उसनं देऊ नये. अगदीच अडचण असेल तर त्याच्याबरोबर एखादी वस्तू द्या आणि त्याच्याबरोबर मीठ द्या. जेवताना तुम्हाला मीठ घ्यायची सवय असेल तर जेमतेमच मीठ घ्या, जास्त मीठ घेऊ नका आणि जर उरलं असेल तर मग त्याच्यावर पाणी सोडा, तसंच उठू नका. पाणी टाकल्यामुळे मीठ मिसळलं जाईल पाण्यामध्ये आणि आपल्याला दोष लागणार नाही. जर असं वाटत असेल की आपल्यामध्ये निगेटिव्हिटी आहे, आपल्याला खूप चिडचिड होते, खूप राग येतोय, कुणाची तरी नजर लागली आहे, तर तुम्ही काय करा, एक हातामध्ये मुठभर खडे मीठ घ्या आणि डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा उतरवा आणि बेसिनमध्ये फ्लश आउट करून टाका. हे उपाय तुम्ही विश्वास ठेवून नक्की करून पहा.